आज जी काय दुर्दैवी घटना घडलेली आहे आमचा मंगेश तालुके ह्याची जी काय निघून आत्या सकाळी आपल्या मुलीला मला वाटतं शाळेत सोडायला काहीतरी चाललेला होता आणि जी काय पाच सात दहा लोकांनी काय येऊन त्याच्यावरती निघून हल्ला केला आणि त्याला आयुष्यातून उठून लावलेला जे प्लॅनिंग मास्टर आहेत सुधाकर घारे आणि भरत भगत त्यानंतर ज्यांचा पराभव केला कारण आमचा हा मंगेश दुसरी टर्म आहे त्याची नगरसेवक पदाची निवडून यायची त्याची आणि आत्ता पत्नी आमदारकीच्या वेळेला त्यांनी एवढं प्रामाणिकपणे काम केलं की माझ्या या खोपोली नगरपालिकेने आमचा आमदार हेतून निवडून दिला त्यामध्ये श्रेयाचा वाटा आमच्या मंगेशचा होता आणि हे खूपच होतं त्यांना कुठेतरी आणि त्या अनुषंगाने हा कालचा जो पराभव जो नगरसेवक पदाचा झाला तो त्यांच्या जिवारी लागला आणि त्याच्यामुळे ह्या मंगेशची आमच्या निघून हत्या केलेली आहे आज जर आपण पाहिलं तर त्यांचे कर्ते कर्विते इकडं सभा घेऊन गेले सगळे गेले आणि कालपर्यंत जे काय दुसऱ्यावरती शिंतोडे उडत होते ते आज त्यांच्या कार्यकर्त्यांनी काय केलं आहे हे पण त्यांनी पाहावं की एका गरीब कुटुंबातल्या आमच्या या कार्यकर्त्याला त्यांनी आयुष्यातून उठवलेलं आहे आमची पोलीस स्टेशनला पोलिसांना आमच्या एस पी सगळ्यांना विनंती आहे की जे जे आरोपींची नावं ह्याच्यामध्ये झालेली आहेत आलेली आहेत आले ह्यातला कोणी सुट्टा कामा नाही आहे आणि यांना त्वरित अटक होणं गरजेचं आहे आणि म्हणून आज जर आपण इथं पाहिलं तर इथं दोन तीन हजार लोकांचा मॉप महिला भगिनी सगळ्या सकाळपासून थांबल्या होत्या आज मी असेल आप्पा असतील आमचे पदाधिकारी कार्यकर्ते सगळ्यांनी येऊन त्यांची आता समज काढले ते कोण इथं घालायला तयार नव्हते परंतु पोलिसांना पण काम करण्यासाठी मिळायला पाहिजे म्हणून करता आम्ही त्यांना सगळ्यांची समज काढली आता आम्ही बॉडी मंगेशची खालापूर वर्ण आता आणतोय त्यानंतर आम्ही आप्पा आम्ही सगळे तिथे जातोय आणि त्या ठिकाणी जाऊन त्यांच्या कुटुंबियांचं सातवन करू आणि जे आरोपी आहेत आणि आरोपींबरोबर जे इथले पोलीस इन्स्पेक्टर हिरे ह्यांच्याकडून जी काय चूक झालेली आहे कारण तो त्या आरोपींचा मित्र आहे हिरे म्हणून असा आता संबोधलं गेलेला आहे कारण त्यांच्याकडं काल तक्रार दिली गेली त्यांनी तक्रार घेतली नाही आहे कारण आमच्या मंगेशला कळलं होतं की आपल्याला मारण्यासाठी यांची प्लॅनिंग चालू आहे म्हणजे त्या हिरेनी परंतु हिरे हा त्यांचा मित्र त्यांच्या पार्टीला बसणं उडबस करणं त्यांच्या सगळ्या गोष्टीला आणि म्हणून करता हिरेवरती पण कारवाई व्हायला पाहिजेल असं माझ्या तमाम कार्यकर्ते बंधू भगिनींचं म्हणणं आहे आणि आमच्या एस पी मॅडमना पण म्हणणं आहे की ज्या हिरेनी हलगर्जीपणा केलेला आहे त्याला त्वरित इथून निलंबित करून त्याला इथून बदली करून द्यावं अशी आमची विनंती राहील आणि आमच्या मंगेशला न्याय द्यावा सर यामागं मास्टर माइंड कोण असण्याचे संकेत आहेत काही मगाशी जे काय आम्ही सांगितलं ते पोलीस तपासामध्ये होईल परंतु सुधाकर घारे भरत भगत आणि ही जी काय मंडे आहेत कारण यांच्या जुवारी लागला आमदारकीची पडल्यानंतर आणि खोपोली नगरपालिका हातातून गेल्यामुळे जी काय त्यांच्या जुवारी लागलेली हे मास्टर माइंड आहेत मगाशी सगळ्यांनी सांगितलेलं आहे तर माझी डिपार्टमेंटला विनंती आहे जी जी नावं तुमच्याकडं आलेली आहेत त्याचा योग्य तपास करून कारवाई करावी अशी आमची विनंती आहे okay. okay.